अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक या आपल्या स्वामी महाराजांनी पूर्वी अनेक प्रकारच्या अद्भुत लीला चमत्कार केलेले आहेत. तर आपल्या स्वामींच्या अद्भुत लीला कोणत्या, स्वामींची शिकवण कोणती आणि स्वामींचे चमत्कार कोणते या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं PRIYA LIFESTYLE चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांनी अक्कलकोट या ठिकाणी बत्तीस वर्ष वास्तव्य केले. स्वामी महाराज हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत आणि स्वामी महाराजांचे अवतार हे खूप त्यांनी असे अनेक प्रकारचे अवतार सुद्धा घेतले आणि त्यांच्या लीला ह्या खूप जास्त प्रसिद्ध आहेत बघा. त्यांनी स्वामीचरित्र सारामृत हा जो प्रभावी ग्रंथ प्रत्येक भक्तासाठी दिलेला आहे, या ग्रंथामध्ये एक ते एकवीस अध्याय आहे आणि प्रत्येक अध्यायांची फलश्रुती वेगवेगळी आहे. प्रत्येक अध्यायांमध्ये आपल्या स्वामी महाराजांच्या अद्भुत लीलेचं वर्णन केलेलं आहे. स्वामींनी आपल्याला काय शिकवण दिलेली आहे आणि स्वामींनी प्रत्येक भक्ताला एकच सांगितलेलं आहे की माणुसकी हाच खरा धर्म आहे आणि ह्याच धर्मावर प्रत्येक भक्तानं नक्कीच चालावं. कारण जेव्हा आपण जाती धर्म यावर बोलले जातो, म्हणजे जाती ही जात कमी आहे किंवा ती जात मोठी आहे, जाती भेद करतो, मतभेद करतो, मोठा श्रीमंत गरीब याविषयी एकमेकांशी बोलत असतो. तर हे न ह्या गोष्टीनं लक्ष देता तुम्ही फक्त माणुसकी हाच धर्म आहे हे शिका. ह्यातून आपल्याला स्वामींनी शिकवण दिलेली आहे. धर्म आणि सर्व व्यक्ती ह्या समानच आहेत हेच एक प्रकारची शिकवण आपल्याला स्वामींनी दिलेली आहे. तर स्वामींचे तुम्हाला एक प्रकारचे मी स्वामींच्या अद्भुत लीला, आता स्वामींच्या अद्भुत लीला, स्वामींनी केलेले चमत्कार. स्वामींनी ना पूर्वी अक्कलकोटामध्ये म्हणजेच पूर्वीच्या काळी स्वामींनी खूप प्रकारचे चमत्कार केले आहेत बघा. आता चमत्कार म्हणजे काय, तर स्वामींनी असे महारोग म्हणजे जे खूप जास्त प्रमाणात रोगी व्यक्ती होत्या किंवा काही व्यक्ती आजारी होत्या, त्या व्यक्तींचे जे आजार म्हणजे जे रोग होते ना ते कधीसुद्धा न बरे होणार, म्हणजे कधीही त्या रोगातून त्यांना मुक्ती न मिळणारे असे रोगसुद्धा आपल्या स्वामी महाराजांनी एका क्षणामध्ये बरे केलेले आहेत. तर असे खूप स्वामींच्या लीला आहेत बघा. अशा खूप म्हणजे खूप स्वामींनी चमत्कार सुद्धा केलेले आहेत. चरित्र सारामृत हे जे पोथी आहे बघा, त्या पोथीतून आपल्याला ही शिकवण मिळत आहे की स्वामींच्या विचारावरतीच आपण प्रत्येक भक्तानं चालावी. आपल्याला स्वामी महाराजांनी काय शिकवण दिलेलं आहे, स्वामींचे जे विचार होते, स्वामींनी त्यातून काय अद्भुत लीला केल्या, लोकांना त्यांनी कोणता संदेश दिला, त्यांनी भक्तांच्या मनामध्ये आध्यात्मिक गोष्टींविषयी प्रेम निर्माण केलं, हे सर्व वर्णन बघा आपल्या स्वामी चरित्र सारामृताच्या पूर्ण ग्रंथामध्ये आहे बघा. आता स्वामी महाराजांचे श्रीपाद वल्लभ यांचे श्री नृसिंह सरस्वती हे भगवान श्री दत्तात्रय यांचे तिसरे अवतार मानले गेले आहेत.
आपल्या स्वामी महाराजांनी ना अनेक प्रकारच्या अद्भुत लीला केल्या आणि या अद्भुत लीलेतून त्यांनी भक्तांना आशीर्वाद सुद्धा दिला. त्यांनी खूप प्रकारचे चमत्कार करून दाखवले. आणि आपले स्वामी जे अक्कलकोटचे स्वामी महाराज म्हणून ओळखले का जातात, कारण स्वामी महाराजांनी ना जास्त करून ना अक्कलकोटामध्ये वास्तव्य केले होते आणि अक्कलकोटामध्ये स्वामींचे इतके भक्त झाले होते की त्या भक्तांमध्ये स्वामींनी भक्तीचा मार्ग सांगितला होता त्यांना. त्या भक्त त्या भक्तांमध्ये स्वामींविषयी अनेक प्रकारचे प्रेम, एक प्रकारे जिव्हाळा निर्माण झाला. बसाप्पा, बाळाप्पा आणि सुंदराबाई हे त्यांचे स्वामींचे एक शिष्य होते बघा आणि ते त्यांच्यासोबत कायम असायचे. म्हणजे त्यांचा जो कार्यकाळ म्हणजे आपल्या स्वामींचं जे दररोजचं जे जीवन होतं त्या जीवनामध्ये स्वामींसोबत म्हणजे स्वामींजवळ जर एखादा उपदेश आणायचा असेल किंवा स्वामींना जर कोणत्या गोष्टींची माहिती द्यायची असेल तर ते सुद्धा सुंदराबाई आणि बसाप्पा, बाळाप्पा हे सर्वजण करत अस असायचे आणि आपल्या स्वामींसोबत सुद्धा हे तिन्ही शिष्य कायम असायचे बघा. स्वामींनी पूर्वी ज्या अद्भुत लीला केल्या आहेत या लीलेविषयी मी तुम्हाला सांगते. म्हणजे त्यांनी भक्तांना बघा, त्यांचे जे जवळचे भक्त होते त्या भक्तांसोबत त्यांनी अधि अनेक प्रकारच्या अद्भुत लीला आणि अनेक प्रकारचे त्यांनी भक्तांना चमत्कार करून दाखवलेले आहेत. स्वामींचा जो भक्त होता बसाप्पा तेली हा स्वामींची खूप भक्ती करायचा. स्वामींवर त्याचा अतूट असा विश्वास होता. तो सदा म्हणजे दिवस रात्र फक्त स्वामींचं नामस्मरण करत असायचा आणि स्वामींची सेवा करायचा असायचा. ह्या भक्तावरती स्वामी प्रसन्न झाले आणि एकदा त्या भक्ताच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग आला की त्याच्या म्हणजे त्याच्या खांद्यावरती ना एकदम अचानक एक साप पडला आणि त्यावेळेला त्या सापाचं रूपांतर हे स्वामी महाराजांनी सोन्याच्या काड्यात केलं. त्यांनी त्याला जो साप होता त्याचं सोन्याच्या काडीमध्ये रूपांतर केलं आणि त्या भक्ताला एक आशीर्वाद दिला की तुझ्यावर जेव्हा सुद्धा संकट येईल तेव्हा त्या संकटातून मी तुला नक्कीच बाहेर काढेन. आणि हे स्वामींनी का केलेलं असतं तर स्वामींनी त्याची भक्ती, त्याचं प्रेम किंवा त्याचे आपल्यावर असणारी श्रद्धा हे सर्व बघून स्वामी त्याच्यावर प्रसन्न झाले होते आणि त्यांनी ही एक अद्भुत लीला आणि असा चमत्कार त्यांनी त्यावेळेला घडवून आणला होता. तर आता स्वामींचा अजून एक भक्त होता बघा, तो खूप गरीब होता पण तो सारखा ना स्वामींची सेवा करत असेल आणि शिवाय स्वामींना म्हणजे तो काय हे द्या ते सारखं त्याचं चाललेलं असेलच. त्यावेळेला स्वामी महाराजांना त्याच्या त्रासाला कंटाळतात, म्हणजे त्रासाला म्हणजे ते त्याच्यावरती थोडे रागावतात आणि त्याला काय म्हणतात तर तू जी वाळू असते बघा एका नदी किनाऱ्यावर त्याला घेऊन जातात आणि त्या नदी किनाऱ्यावर ना खूप अशी वाळू असते, ती सर्व वाळू त्याला घेऊन त्याच्या घरी जायला सांगतात आणि ज्या वेळेला तो भक्त त्याच्या घरी निघून जातो तेव्हा त्या वाळूचं सुद्धा चांदीच्या तुकड्यामध्ये रूपांतर होतं बघा. तर हे का घडलं तर कारण स्वामींनी त्याची श्रद्धा, त्याची सुद्धा भक्ती बघितली होती. जेव्हा आपली भक्ती, आपली श्रद्धा ही खरी असते ना त्याच वेळेला आपल्यासोबत असे चमत्कार हे घडून येत असतात. महाराजांचा अजून एक अद्भुत चमत्कार आणि खूप प्रसिद्ध आहे बघा. तर लक्ष्मण कोळी हा जो भक्त होता हा सुद्धा स्वामींची खूप भक्ती करायचा, खूप श्रद्धा करायचा. आणि एक वेळेला काय झालं की त्याचं जे जहाज असतं बघा, जेव्हा तो नदीमधून जहाज चालवत असतो तेव्हा त्याचं जहाज ना बुडत असतं आणि बुडताना जहाज हे स्वामींनी अदृश्य स्वरूपात येऊन वाचवलेलं असतं त्या लक्ष्मण कोळीला आणि एका किनाऱ्यावर आणून सुखरूप सोडलेलं असतं बघा.
तर हेच तर स्वामींनी का केलं हे आपल्याला ह्या म्हणजे अद्भुत लीलेतून समजून येतं की स्वामी काय बघतात की स्वामी कधीही जाती भेद किंवा मोठा श्रीमंत हे बघत नाही, ते फक्त भक्ताची भक्ती बघत असतात. आणि स्वामी त्याच्यासोबतच चमत्कार करतात की ज्याची भक्ती खरी असते, ज्याची श्रद्धा खरी असते. असे स्वामी भक्त आपण तुम्हाला सांगते की स्वामी भक्त खूप आहेत बघा, खूप स्वामी भक्त आहेत, पण प्रत्येक स्वामी भक्ताची भक्ती सेवा करण्याची पद्धत किंवा स्वामींची सेवा करण्याची खूप वेगळी असते. कृपा आशीर्वाद तर सर्व भक्तांवरती समानच असतो. स्वामींसाठी कोणताही भक्त छोटा किंवा मोठा नसतो, पण स्वामी चमत्कार आणि अद्भुत लीला हे त्या भक्तासोबतच घडवून आणतात ज्या भक्ताची फक्त मनामधून तो स्वामींचं नामस्मरण करतो, मनापासून तो स्वामींची खरी भक्ती करतो. आणि स्वामी हे ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे आपण कशी भक्ती करतो, स्वामींची सेवा कशी करत असतो हे सर्व त्यांना माहीत असतं. मार्फत आपल्याला स्वामींची शिकवण काय होती, स्वामींचे विचार काय होते आणि स्वामींच्या पूर्वीच्या अद्भुत लीला काय होत्या, आपले स्वामी कसे होते या सर्व विषयी तुम्हाला माहिती मी दिली. स्वामींनी प्रत्येक भक्ताला एकच शिकवण दिलेली आहे की कधीही तुम्ही जेव्हा पोथी वाचन करता ती नुसती वाचू नका, त्यातले विचार आपल्या स्वतःच्या आचरणात आणा. तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेनं माझं नामस्मरण करा. मी प्रत्येक निसर्गामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये मीच आहे. आणि स्वामींनी आपल्याला हेही सांगितलेलं आहे की सोळं ओळं ह्याच्या नादी लागू नका, तर तुम्ही फक्त मनापासून श्रद्धेनं माझी भक्ती करा. तर त्याचनुसार मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की स्वामींचे विचार आणि स्वामींची शिकवण ही आधी समजून घ्या. स्वामी चरित्र सारामृत हे जेव्हा पठण करता तेव्हा तुम्ही समजून घ्या आणि त्यानंतर ते पठण करा. तर आजच्या व्हिडिओमार्फत मी दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी.